आज मी सांगणार आहे Summary Writing सोडवण्याच्या दोन महत्त्वाच्या ट्रिक्स. पहिली ट्रिक आहे वन टू थ्री आणि दुसरी ट्रिक आहे वन टू हार्ट. सो ह्या दोन्ही ट्रिक्स समजून घेऊया आणि दोन्ही ट्रिकच्या मदतीनं मी तुम्हाला उत्तरंसुद्धा दाखवणार आहे. चला तर मग बघूया. पहा, इथे मी तुम्हाला एक नॉन टेक्स्च्युअल passage दाखवलेला आहे. जसं की तुम्हाला इथे दिसेल non textual passage, fifteen marks लिहिलेले आहेत इथं. सो नॉन टेक्स्च्युअल पॅसेजला टेन मार्क्स असतात. आपण या अगोदरचा व्हिडिओ पाहिला, तुम्ही नसेल पाहिला तर जरूर पहा. आणि यावरून आपल्याला Summary Writing हा पाच मार्काचा क्वेश्चन सोडवायचा आहे. ऑफकोर्स तुम्हाला माहिती असेल की समरी रायटिंगचा क्वेश्चन सोडवण्यासाठी आपल्याला नॉन टेक्स्च्युअल पॅसेजची मदत घ्यावी लागते, म्हणून मी तुम्हाला इथे नॉन टेक्स्च्युअल passage दाखवलेला आहे. हा passage पहा, इथपासून सुरू होतो तो इथपर्यंत आपला नॉन टेक्स्च्युअल passage आहे. या पॅसेजवरून आपल्याला समरी लिहायची असते. पहिल्यांदा पाहूया Summary Writing म्हणजे काय. सो Summary Writing म्हणजे बघा, साधारणतः असा एक अठरा ते वीस ओळींचा passage तुम्हाला दिलेला असतो. सो त्याचा आपल्याला वन थर्डमध्ये करायचं असतं रूपांतर. म्हणजे थोडक्यात आपल्याला पिक्चर पाहिल्यानंतर कशी शॉर्टमध्ये स्टोरी सांगतो तशी आपल्याला ही शॉर्टमध्ये स्टोरी इथे लिहायची असते पॅसेजची. ओके, सो थोडक्यात शॉर्ट करायचं आहे. किती ओळीत करावं तर साधारणतः सहा ते आठ ओळी होतील अशा पद्धतीनं आपल्याला हे करावं लागतं. तर पहा, आता याची ट्रिक समजून घेऊया. सो स्टुडंट, ट्रिक सांगण्याच्या पूर्वी महत्त्वाची सूचना. इथून पुढच्या व्हिडिओजमध्ये प्रत्येक व्हिडिओच्या नंतर आपल्याला गुगल ड्राईव्हची एक लिंक देण्यात येईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ओके, गुगल ड्राईव्हची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल तुम्हाला आणि तिथे तुम्हाला याचे पी डी एफ मिळतील. ओके, सो पी डी एफसुद्धा तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता किंवा ते वाचण्यासाठी तुम्हाला सोयीचं जाईल. सो डिस्क्रिप्शन बॉक्स जरूर चेक करा. आता पाहूया पहिली ट्रिक, वन टू थ्री ही आपली पहिली ट्रिक आहे. सो काय असणार आहे ह्या वन टू थ्री ट्रिकमध्ये? सो बघा, आपल्याला शॉर्ट करायचं आहे म्हणजे आपल्याला हा लॉंग passage दिलेला असतो, हा खूप मोठा असा हा passage दिलेला आहे, तो आपल्याला छोटा करायचा आहे, राईट. सो आता कसा करायचा तर ट्रिक लक्षात घ्या, वन टू थ्री. आता वन टू थ्री म्हणजे काय करायचं तर बघा, इथे साधारणतः तुम्हाला तीन passage दिसतील, वन टू आणि थ्री असे पॅरेग्राफ दिसतील तुम्हाला, राईट, दिसत आहेत. सो वन टू थ्री हे तुम्हाला इथे पॅरेग्राफ दिसतील. या तीन पॅरेग्राफमधून आपल्याला हे शॉर्ट आन्सर्स लिहायचे आहेत. कसे लिहायचे तर बघा, पहिला हा पॅरेग्राफ आहे तो तुम्हाला रीड करायचा आहे आणि याच्यामधनं तुम्हाला साधारणतः दोन, आता बघा इथे ट्रिक आणखी एक लक्षात घ्यायची की इथे तुम्हाला हे तीन पॅरेग्राफ दिलेत, काही काही वेळेस तुम्हाला चार पॅरेग्राफ दिलेले असू शकतात, तर काही वेळेस एखादा दुसरा कुठलाही मधला पॅरेग्राफ हा मोठा असू शकतो. इथे तुम्हाला तिन्ही पण साधारणतः सारखे इक्वल तुम्हाला पॅरेग्राफ्स दिसतील, पण काही काही वेळेस काय होतं, हा छोटा असेल तर हा खूप मोठा असेल तर हा छोटा असेल, असं असू शकतं. सर अशा वेळेस आपल्याला सरासरी असं लक्षात घ्यायचं आहे की पहिल्या पॅरेग्राफमधून आपल्याला दोन ओळी, दुसऱ्या पॅरेग्राफमधून आपल्याला दोन ओळी आणि तिसऱ्या पॅरेग्राफमधून आपल्याला दोन ओळी, अशा पद्धतीनं आपल्याला सहा ते आठ ओळी काढायच्या आहेत. सो मी आठ तुम्हाला मी दोन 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 सहा सांगितल्या, मग राहिलेल्या दोन कुठल्या लिहायच्यात, तर जो पॅरेग्राफ मोठा आहे, आता हा जो पूर्ण passage दिला आहे ह्याच्यात तीन पॅरे आहेत, यातला जो मोठा असेल तर त्याच्यातले तुम्हाला एक दोन ओळी जास्तीच्या लिहायच्या आहेत. सो या पद्धतीनं ही तुमची वन टू थ्रीची ट्रिक राहणार आहे. तर तुम्ही म्हणाल मॅडम नेमक्या कोणत्या ओळी आम्ही घेऊयात, आहे ना. सो ज्या वेळेस तुम्ही अनसीन पॅसेजमधून तुम्ही passage सोडवत असता तर त्यावेळेस तुम्ही बघा इथे अशा पद्धतीनं काही ना काहीतरी उत्तरांना मी इथं तुम्हाला अंडरलाईन करून दाखवली आहे, तुम्हाला हायलाईट करून दाखवलेलं आहे. सो हे जे हायलाइटेड पॉईंट्स आहेत याच्यामधून तुम्ही हे पॉईंट निवडू शकता. म्हणजे यातले दोन वाक्य हायलाइटेड घ्या, यातले दोन वाक्य हायलाइटेड घ्या, नसेल तर एखादा दुसरा घेऊ शकता वाक्य किंवा तिसऱ्यातलं. आता हे कुणासाठी सांगते मी, बिगिनर्स, ज्यांना मिनिंग अजिबात समजत नाही आहेत त्यांच्यासाठी. ज्यांना व्यवस्थितरित्या मिनिंग थीम समजते तर त्यांनी विचारपूर्वक थीममधून तुम्हाला पहिल्या पॅरेग्राफमधून दोन वाक्य, दुसऱ्यातून दोन, तिसऱ्यातून दोन किंवा तीन अशा पद्धतीनं तुम्हाला ते निवडायचे आहेत. आता याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी असते की मनाने वाक्य लिहावेत. जे तुम्ही तीन वाक्य निवडणार आहात ते तुम्ही मनाने लिहा, म्हणजे तुमच्या स्वतःच्या भाषेत लिहा. ओके, सो जसं की बघा बरेचसे विद्यार्थी इथले इथं कॉपी करतात. जसं हा एक वाक्य दाखवले मी, in cities they build their nest in building nook building nooks or holes. So हे सेंटेन्स ॲज it is ते कॉपी करतात. सो कॉपी न करता शक्यतोवर ते सेंटेन्स तुमच्या मनाच्या भाषेत लिहायचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला आन्सरला जास्त मार्क्स पडण्याची शक्यता राहते. जे बिगिनर्स आहेत, ज्यांना बिलकुल समजत नाही, ते अशा प्रकारे as it is sentence copy करून लिहू शकतात. राईट. सो मी दोन पर्याय सांगितले, व्हिडिओ काळजीपूर्वक ऐकायचा आहे म्हणजे तुम्हाला ह्या ट्रिक समजतील. ओके, सो बघा आता या पद्धतीनं तुम्हाला समजलं असेल तर या पद्धतीनं आन्सर कशा पद्धतीनं येतं ते दाखवते आणि त्यानंतर दुसरी ट्रिक पाहूया. दुसरी ट्रिक अतिशय भन्नाट आहे, ज्याच्या मदतीनं तुम्हाला पाच पैकी चार मार्क तर नक्कीच पडू शकतात. अगदी काही अभ्यास नाही झाला, काही वाचता येत नसेल तरी सुद्धा. सो न वाचता येणाऱ्यांसाठीची ही दुसरी ट्रिक आहे. सो याचा आधी आन्सर बघूया आणि मग दुसरी ट्रिक.
वन टू थ्री ट्रिकच्या मदतीनं हे असेल तुमचं समरी रायटिंगचं answer. Okay, P D F मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, त्यातून तुम्हाला पी डी एफ घेता येतील. आता दुसरी भन्नाट ट्रिक पहा. ज्या विद्यार्थ्यांना वाचता येत नाही त्यांनाही हे कामाला येईल ही ट्रिक, आणि ज्यांना वाचन येतं, सगळं समजतं पण वेळ नाही मिळाला अशा वेळेस सुद्धा ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. तर ट्रिकचं नाव आहे one two heart. So one two म्हणजे काय ते पहा. सो वन याचा अर्थ हा ए वन, ओके, वन म्हणजे ए वन आणि टू म्हणजे काय, तर टू म्हणजे असणार आहे हा ए टू. आता तुम्ही म्हणाल मॅडम ह्याचं आणि ह्याचं काय करायचं, तर बघा ट्रिक अशी आहे की अनसीन passage आहे हा. अनसीन पॅसेजमध्ये तुम्ही ए वनचा आन्सर सोडवलेला असेल तर ए वनमध्ये बघा साधारणतः हे चार वाक्य दिलेले आहेत. ट्रू फॉल्स जरी आलं तरी सुद्धा इथे चार वाक्य दिलेले असतात. सो काय करायचं आहे तुम्हाला, सिम्पली तुम्हाला सोपं करायचं आहे. हे जे वाक्य आहेत चार ते ॲज it is लिहून काढायचे आहेत उत्तरासहित. ऑफकोर्स उत्तरासहित. तुम्ही याचं उत्तर तयार केलं असेल अनसीन पॅसेजमध्ये, मी व्हिडिओत पण दाखवलेलं आहे. सो ते उत्तर आताही दाखवेल उत्तर कसं आहे, तर हे चार वाक्य उत्तरासहित लिहायचे आहेत. आहे की नाही सोपं? तर बघा इथले तुमचे चार वाक्य तयार होतील. आपल्याला सहा ते आठ तर वाक्य लिहायचे आहेत समरी रायटिंगसाठी. सो कोणते लिहावेत ते समजत नाही, त्यासाठी हे चार वाक्य उचला, पूर्ण उत्तरासहित ते वाक्य तुमच्या समरीत लिहा. दुसरा पॉईंट आहे त्यामधला आपला A two. So A two हा प्रश्न आहे इथे. ए टूचा प्रश्न काय सांगतो आपल्याला, how do sparrows take bath. आता याचं जे आन्सर असणार आहे ते आन्सर आपल्याला पुढच्या लाईन्समध्ये लिहायचे. म्हणजे ह्या लाईन्स मिळाल्या आपल्याला चार. आता ह्या उत्तराच्या लाईन्स बघूया. सो बघा जशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं, हे आहेत आपण लिहिलेले ए वनचे तीन बीट, राईट. सो फक्त वन टू थ्री नंबर नाही टाकायचे आहे समरी लिहित असताना, तुम्हाला बिना नंबरचे हे पॉईंट्स तुम्हाला लिहून काढायचे आहेत. ओके, सो हे कोणते पॉईंट लिहिले आपण ए वनमधले. आता हा ए टूचा प्रश्न आहे, प्रश्न लिहायचा नाहीये तुम्हाला, सिम्पली ह्याचं जे आन्सर आहे ते आन्सर तुम्हाला लिहायचं आहे. हे ए टू ए टूमधला आन्सर तुम्ही स्वतः काही ना काहीतरी सोडवलेला असणार आहे अनसीनमध्ये, तर तुम्ही जे आन्सर लिहिलेलं आहे तेच पाहायचं आहे आणि ते इथे तुम्हाला कॉपी करायचं आहे. सो साधारणतः चार ओळी यातनं मिळतील तुम्हाला. सो ह्या ए वनच्या चार ओळी, ह्या ए टूच्या चार ओळी, म्हणजे one two. Okay, one two झालं. आता आपला तिसरा पॉईंट होता हार्ट. ट्रिकमध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, one two heart. So heart काय आहे, तर हार्ट मीन्स मन. ओके, सो आपल्याला काही वाक्य मनाने लिहायची आहेत, कारण हे चार आणि हे चार असू शकतात. कधी कधी हे तुमचं आन्सर छोटं होईल तर मग इथे कमी असतील लाईन्स तुम्हाला मिळालेल्या, तर तुम्हाला काही लाईन्स मनाने लिहायच्या आहेत. मग मनाने कुठल्या लिहायच्या, तर ऑफकोर्स तुम्हाला जो अनसीन passage दिलेले आहे त्यातला तुम्ही कोणतेही एक दोन वाक्य मनाने लिहू शकता. आहेत की नाही गमतीशीर मजेशीर ट्रिक?
सो या भन्नाट ट्रिक्स जरूर शेअर करा. पी डी एफ तुम्हाला इथून पुढचे सर्व अवेलेबल होतील. डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्यामध्ये गुगल ड्राईव्ह ॲप कुठलाही डाउनलोड करायची गरज नाही आहे. गुगल ड्राईव्हची लिंक दिलेली आहे, ती जस्ट क्लिक करा आणि तुम्हाला पी डी एफ मिळतील. सो बघा, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. अशा भन्नाट ट्रिक भरपूर आपण पाहणार आहोत. रायटिंग स्किल आपल्याला पाहायचं आहे. आपण सेक्शन वाईज अभ्यास घेत आहोत. टॉपर्सचे टिप्ससुद्धा आपण दिलेले आहेत, मराठीसाठी सुद्धा आपण दिलेले आहेत आणि लवकरच आपण वेगवेगळ्या विषयांच्या नोट्ससुद्धा अवेलेबल करणार आहोत. सो चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. लाईक शेअर जरूर करा. Thank you so much for watching. Thank you.